बीड तालुक्यातील बक्करवाडी या ठिकाणी अगदी चौथीपर्यंत जेमतेम शाळा, छोट्याशा खोलीमध्ये भरणारी शाळा सातवीपर्यंत त्या ठिकाणी आता विद्यार्थी संख्येच्या योगानं वर्ग खोल्या. आणि हीच ती बक्करवाडी आणि हीच बक्करवाडी गोरक्षनाथ टेकडीच्या पायथ्याशी असलेलं गाव. या गावात एक आदर्श शिक्षक म्हणून बाबूराव रामनारायण खोरड हे रुजू झाले आणि या गावातील विद्यार्थ्यांना बाहेरगावी शिक्षणासाठी जाण्याची ससेहोलपटच थांबली. चौथीच्या वर्गातून पुढे जाताना पाचवीच्या वर्गात बाहेरगावी शिक्षणासाठी जाण्यासाठी सरांनी प्रयत्न केले आणि पाचवीचा वर्ग खुला केला. पाचवीच्या नंतरच आता सहावी आणि सातवीच्या वर्गापर्यंत देखील वर्ग खुले केलेले आहेत. आणि हे पहा, जिल्हा परिषद शाळेचं नाव अगदी झाडात दडलंय. ठीक आहे, हे नाव कोणाला दाखवायचंच नव्हतं, कारण की या जिल्हा परिषद शाळेचं नाव अनेकांना माहीतच नव्हतं. या ठिकाणी जिल्हा परिषद शाळा सातवीच्या वर्गापर्यंत आहे. 2 शिक्षकापासून 5 शिक्षक या गावात येतात, नोकरी करतात, या विद्यार्थ्यांना ज्ञानार्जन करतात. बाळा कितीला आहे तू?
सातवी.
हा, कितवीला आहे? सातवीला आहे. पहिली ते सातवीपर्यंत सर्व होते तुला शिकवायला, मग आता चालले ना बाळा सर, काय वाटतं तुला?
वाईट वाटतं.
हा
सर गेल्यावर आता आम्ही दुसऱ्या सर संग कसं वागायचं?
हा हा
ते हे सर होते तो मारीत बी होते आणि हाड बी करीत होते आणि खेळा बी सोडित होते.
हा.
शिक्षण अभ्यास.
आता तू सांग, तुम्ही सर्व विद्यार्थी अभ्यासात, शिक्षणात, खेळात नैपुण आहेत. एखादं तुमच्या गावातला एखादं शाळेत नोकरीला कुणी लागले ते शाळेत शिकलेलं
हा हा.
कुणी? हा, म्हणजे एकूणच या गावची रचना जर पाहिली, हे उभारलेलं ज्ञान मंदिर, ही ज्ञानाची ज्योत आता कुठल्याही घोंघावणाऱ्या वादळात दीपस्तंभासारखी शांत आणि तेवत या विद्यार्थ्यांना ठेवणारीच म्हणावी लागेल. अशाच बोलक्या प्रतिक्रिया येथील सहशिक्षक, विद्यार्थी आणि ग्रामस्थांकडून आपल्याला पाहायला मिळालेल्या आहेत. एखाद्या शिक्षकाची जेव्हा बदली होते, हृदयस्पर्शी घटना आणि ती शाळा, जी शाळा अतिशय डोंगराळ भागात, मूळतः मुख्याध्यापक शिक्षक जा पुढे प्रवास म्हणजे प्रवास.
मी शाळेमध्ये सर 2013-14 या वर्षी आलो आहे. शाळेमध्ये इथं आलो त्यावेळेस फक्त वर्गखोल्या 2 होत्या आणि मुलांची संख्या 27 होती.
त्यानंतर मग म्हटलं आल्यानंतर आंतरजिल्हा बदलीने मी अहिल्यानगरहून आलो होतो. आल्यानंतर इथं 10 वर्ष काम करायचं म्हणून काहीतरी आपल्याला काम करण्यासाठी आपल्या मनाला समाधान लागावं असं करण्यासाठी म्हणलं काय करता येईल, तर मग वर्ग वाढवण्याचा निर्णय घेतला. बाहेर इथले इंग्लिश स्कूलला मुलं जात होते 2 रिक्षा करून, तर ते थांबवले अगोदर.
होय.
त्यानंतर पट 51 झाला, 60 61 केला, 3 पदं तयार झाले. 3 पदं झाल्यानंतर इथं टेकडावर थोडीशी घाणगुण होती, बाजूला परिसर बाहेरून दिसत असा घाण होता.
होय होय.
JCBने साफसूफ करून घेतली. त्यानंतर JCBने खोदून काळी माती भरून झाडं लावली. 5वीचा वर्ग ओपन केला, 6वीचा नंतर वर्ग ओपन केला.
भाग असल्यामुळे
डोंगराळ भाग होता इथं, असं गोल टेकडीसारखा भाग होता इथं. JCBने सगळं साफसूफ करून त्याच्यामध्ये हे जे दिसते ते सगळे झाडं लावले 2015ला. आणि वर्ग ओपन झाल्यानंतर मग 6वीचा वर्ग केला, 7वीचा वर्ग वाढवले.
म्हणजे हा एक
अगोदर 2 शिक्षकी शाळा होती, आता शाळेमध्ये सध्या 5 शिक्षक कार्यरत आहेत. मुख्याध्यापक म्हणून 12 वर्ष शाळेमध्ये काम करताना मनाला आनंद मिळाला, पण आज शाळा सोडून जाताना खूप वाईट वाटतंय. कारण मोठी शाळा सोडून आणि जिथं आपण मन लावून तन मन धनाने काम केलं, जिथं गावाने आपला 100% सपोर्ट केला आणि स्टाफने सुद्धा 100% सपोर्ट केला, असं गाव आणि हे विद्यार्थी सोडून जाताना वाईट वाटतं. 27 पटाची शाळा 92 पटापर्यंत नेली आणि चौथीपर्यंतची शाळा 7वीपर्यंत केली.
वा.
याचा मनामध्ये उत्साह, खूप आनंद तर आहेच, पण जाताना हे सगळं दैदिप्यमान नयनरम्य दृश्य सोडून वाईट वाटतं जाताना बकरवाडी शाळा सोडून.
होणार आहे.
आता सर उद्या शिकवायला येणार नाही तर मला खूप वाईट वाटेल, पण तसं करून मला काही चालणार नाही, कारण उद्या नवीन पण सर येणार आहेत, त्यांच्यासमोर मी असं केलं तर त्यांना वाईट वाटेल. त्यामुळे मी त्यांच्यासमोर असं हे करणार नाही. मला असं धीर धरायला लागेल आणि सरला मला म्हणा लागेल की सरला मी बाय बाय करावं लागेल, कारण ते परिस्थिती तशी आल्यावर तसंच करावं लागेल. मला एखाद्या वेळेस जर घरी राहा म्हणले पप्पा तर मी शाळेत येतो.
हां हां
शाळेत आल्यावर अभ्यास करतोय, राष्ट्रगीत त्याला थांबतोय उभा, पहिलीपासून ती सातवीपर्यंत.
हां. बरं. हो.
त्यांच्यासोबत नाही का तसं वागणार नाही अभ्यास नाही केल्यावर.
अजून?
ही शाळा सोडताना मला खरोखरच दुःख होत आहे, वाईट वाटत आहे, कारण ही शाळा निसर्गरम्य वातावरणात होती. त्याचबरोबर गावकरी, पालक आणि सहकारी खूप चांगले होते. त्याच्यामुळं ही शाळा सोडून जात असताना मला वाईटच वाटत आहे. पण तरीही बदल गरजेचा असतो आणि बदल स्वीकारावा लागतो, म्हणून आम्ही हा बदल स्वीकारून आज नवीन शाळेमध्ये जात आहोत.
याचं
त्याप्रमाणे मुख्याध्यापकाचा चार्ज सरांकडे होता. शाळेसाठी अगदी परिपूर्ण उपायांनी सरांनी मदत केलेली आहे. वर्ग 5वीपासून 7वी 8वीपर्यंत वर्ग नेले. शाळेचा जो हा निसर्गरम्य परिसर आपल्याला दिसतोय त्याच्यामध्ये सरांचा मुख्याध्यापक या नात्यानं खूप मोलाचा वाटा आहे आणि शाळेचा कायापालट करण्याचं श्रेय सरांना जात आहे. खूप छान शाळा बनवली. तसेच पालकांशी संपर्क, विद्यार्थ्यांशी संपर्क, सहकार्याशी जेवढे मुख्याध्यापकाच्या अंगी गुण असावे लागतात तेवढे सरांच्या अंगी गुण आहेत. त्यांनी सर्वांशी प्रेमानं मिळून मिसळून असं हे राज्य चालवलेले आहे म्हणता येईल थोडक्यात.
काय वाटतंय?
नाही, आता शाळा सोडून जाताना तर वाईट वाटतंच ना. एवढे मोठे शाळा चांगली केली आपण. शाळेला स्वच्छ भारत अभियानातून बीड जिल्ह्यामध्ये घाटसावळी आणि बकरवाडी ग्रामपंचायत प्रथम क्रमांकाचं बक्षीस मिळालेलं आहे.
मॅडमचं सहकार्य.
मॅडमने बी त्या काळामध्ये खूप मदत केलेली आहे.
आम्ही जरी ही शाळा सोडून जात आहोत दुसऱ्या शाळेत तरी योगायोगानं सर आणि मी एकाच केंद्रामध्ये आहोत आणि इथं जशी शाळा सुधारवण्याचं काम केलं, सुधारली, तशी तिथं ही शाळा चांगली करण्याचं आमचं कर्तव्यच आहे आणि ती आम्ही करून दाखवू.
वा.
करेल. आणि मला एक आवर्जून सांगावंसं वाटतं की सरांनी या ठिकाणी जे कार्य केलं ते याच्यासाठी चांगलं म्हणतो मी की इथं चौथीपर्यंत शाळा होती सर. त्याच्यानंतर सरांनी पाचवी, सहावी, सातवी वर्ग उघडले आणि अगोदर या ठिकाणी बालविवाहाचं प्रमाण जास्त होतं. सातवी, आठवी, नववीला मुलं ज्या वेळेला जातील त्यावेळेला नववी दहावीच्या अगोदर या मुलींचे लग्न होत होती. परंतु सरांनी गावातल्या लोकांना सांगून समजावून त्यांचं थोडं समुपदेशन केलं आणि त्यांना सांगितलं की मी जोपर्यंत आहे तोपर्यंत दहावीच्या आतमध्ये मी या गावातील मुलींचे लग्न होऊ देणार नाही. आणि सरांनी तसं केलं. त्याच्यामुळं सातवीला मुली आल्या, समजदार झाल्या थोड्या, त्यांना लक्षात आलं, शिक्षणाचं महत्त्व लक्षात आलं, म्हणून त्या पुढच्या शिक्षणासाठी पुढे जाऊ लागल्या. आणि त्याच्यामुळं मग इथल्या पालकांना पण थोडं लक्षात आलं की सरांनी सांगितलेलं मग जे मुलींचा बालविवाह होत होता ते मुलींसाठी कसं धोकेदायक आहे, त्यांच्या पुढच्या जीवनासाठी कसं हे अपायकारक आहे, हे सगळं महत्त्व समजून सांगितल्यानंतर त्यांच्या लक्षात आलं की आपण हे करणं चुकीचं आहे. आणि म्हणून मग इथं बालविवाह जे होत होते ते रोखण्यात आले आणि आमच्या पदं निर्माण झाली आणि आज दोन शिक्षक त्यांच्यामुळे इथं कार्यरत आहेत.
वा वा वा.
म्हणजे हे एक खूप म्हणजे चांगलं काम त्यांनी.
नक्की द्या.
ही खरंच खूप मोठी आणि खूप चांगली गोष्ट आहे की सरांनी खूप प्रयत्न केले बालविवाह रोखण्यासाठी. आणि दुसरीकडं जर बघितलं वातावरण तर खरंच असं नाही आहे. या सरांनी खरंच खूप प्रयत्न केले बालविवाह रोखण्यासाठी आणि.